KRUSHIRAJ MAULI YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. मी कृषी अधिकारी राजेंद्र काळे. मित्र, या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला याआधीसुद्धा प्रगतशील शेतकऱ्यांचे काही यशोगाथा असतील किंवा त्यांचे वेगवेगळे प्लॉट किंवा वेगवेगळ्या स्कीमची माहिती तुम्हाला दिलेली आहे. आज आपण आज महाराष्ट्रामध्ये डॉक्टर डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांची जयंती सर्व महाराष्ट्रामध्ये साजरी होत आहे. त्यानिमित्ताने सर्वत्र शेतकरी दिन साजरा होत आहे. आज दिनांक एकोणीस ऑग ऑगस्ट दोन हजार चोवीसची तारीख आहे. त्यानिमित्तानं आपण एक नांदगाव तालुक्यामध्ये आहोत. नांदगाव तालुक्यातले एक प्रगतशील शेतकरी आहेत सुनील गंगाधर जुन्नरे यांच्या आपण शेतामध्ये आहोत.
सुनील गंगाधर गंगाधर जुन्नरे.
त्यानिमित्तानं आपण त्या शेतकरी दिनानिमित्त त्यांच्या शेताला भेट दिली आहे. तुम्ही जर त्यांनी एक ते एक प्रगतशील शेतकरी आहे आणि नवीन नवीन तंत्रज्ञान आपल्या शेतामध्ये नेहमी वापरत असतात. तर त्यानंतर आपण पाहिलं असेल त्यांच्या आता मागच्या बाजूला आपण मकाचं शेत आहे पहा. त्या मकाच्या शेतामध्ये ॲक्च्युली पी उत्पन्न वाढवण्यासाठी त्यांनी काय काय टेक्निक वापरलं त्याविषयी त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊया. हां, सांगा.
हा, मी सुनील गंगाधर जुन्नरे, राहणार गंगाधरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. मी मका पंधरा जून रोजी लावलेली आहे आणि ही ड्रीपवर पट्टा पद्धतीने लावलेली आहे.
अजूनच मला सांगा की साधारणतः तुमची किती मका आहे आणि ठिबकवर किती लावलेली आणि तुम्ही कुठले जात याच्यामध्ये लावले ते?
ही एकूण चार एकर मका आहे.
हां
ही ठिबकवर आडवण सिजंटा अडुसष्ट झिरो दोन ह्या व्हरायटीची मका लावलेली आहे.
हां आता साधारणतः याला तुम्ही कुठले कुठले टेक्निक वापरले थोडं शेतकऱ्याला सांगा. म्हणजे तुम्ही खतं कुठले वापरले, फवारा कुठले वापरले आणि नक्की तुम्हाला याच्याबद्दल थोडं शेतकऱ्यांना सांगा.
हां हां मी <clears throat> Syngenta अडुसष्ट झिरो दोन या कंपनीची मका वापरलेली आहे. एकरी सरासरी सहा ते साडेसहा किलो ला वा बियाणं लागलेले आहे.
हां
आणि खत टोकन पद्धतीने मका चार फुटावर इन लाईनवर दोन ओळ जोड ओळ करून लावलेली आहे.
खताचा डोस.
खताचा डोस टोच टोकन करतानाच दहा सव्वीस सव्वीस, नंतर युरिया, इमेबॅक्टिन मिटन कीटकनाशक आळीसाठी
हां, मला एक सांगा जुन्नर साहेब, साधारणतः आता तुम्ही ठिबक आहे, तुम्ही याच्या आधी सुद्धा ते मका लावली असेल, पण ह्या वर्षी तुम्ही ठिबकवर मका लावली आणि टोकन पद्धतीने लावली, तर त्या म्हणजे मागचा जो मक्याचा अनुभव आणि ह्या अनुभवामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
युरिया. हां, हो हो. अनुभव, बियाणं कमी लागलं आणि क्वालिटी चांगली आलेली.
हां, तर साधारणतः आता किती एकरवर तुम्ही सध्या मका केली सध्या?
ग्रोथ. हां, मी सध्या चार एकरावर मका केलेली आहे टोकन.
हा, तर तुमचं साधारणतः आतापर्यंत मक्याला खर्च किती आला आणि साधारणतः याच्यापासून तुम्हाला उत्पन्न किती भेटेल असा अंदाज आहे तुमचा?
अठरा हजारच्या अठरा ते वीस हजारच्या आसपास एकरी खर्च आलेला आहे.
हां, आणि उत्पन्न एकरी?
उत्पन्न चाळीस ते बेचाळीस क्विंटल यायला पाहिजे असा एक गणित आहे, अंदाज आहे.
बरं, साधारण तुमचं ठिबक अ, न केलेली मका आणि ठिबक केलेली मका याच्या उत्पन्नामध्ये साधारण किती तफावत जाणवते तुम्हाला?
हं. साधी मका अठरा ते पंचवीसच्या आसपास येते,
आणि हे ठिबक केले तर म्हणजे जवळपास द- दुपटीने फरक पडतो.
पस्तीस ते बेचाळीस पर्यंत येते. दीडीचा फरक. हो हो
हा, तुम्ही आता मला एक सांगा की तुम्ही नांदगाव तालुक्यामध्ये राहता, तर या मकाविषयी तुम्ही मातामध्ये नांदगावमध्ये आता कॅश क्रॉप म्हणून मका हळूहळू उदायला येते, याचं क्षेत्र बी थोडं थोडं वाढते, तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तुम्ही या मका पिकाविषयी काय मार्गदर्शन करा?
वाढत चालली. हो. सर्वात तिचं सुरू लहान बाळासारखी काळजी सुरुवातीपासून घेतली तर मनासारखं ॲव्हरेज येतं. काळजी घेणं, खतं देणं, औषधं मारणं या गोष्टी काळजीपूर्वक केल्या तर हम हमी हमी पीक आहे.
हां हा मित्र, तुम्ही पाहिलं असेल की आता जुन्नरे साहेबांनी की मका आपण मका लोकल मका करताना पाहिलं, पण साधारणतः ही जी मका आहे त्यांनी बेड पद्धतीने वापरलं आहे, टोकन पद्धत वापरली, ठिबक वापरला आहे, हे सगळं नवीन तंत्रज्ञान याच्यामध्ये वापरलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने त्याला त्यांचा जुना म्हणजे विदाऊट ठिबक आणि टोकन पद्धतीचा जो अनुभव आहे आणि आत्ताचा जो अनुभव आहे याच्यामध्ये बऱ्यापैकी त्यांना उत्पन्नामध्ये बऱ्यापैकी वाढ याच्यामध्ये, आणि खरं पाहता तर याच्यामध्ये बेड पद्धतीने आणि टोकन पद्धतीमध्ये केलं असल्यामुळे त्याला इंटरकल्चर ऑपरेशन करायला सुद्धा तुमचे निंदणी असेल किंवा फवारणी असेल यासुद्धा बऱ्यापैकी त्याच्यामध्ये त्या त्यासाठी सुद्धा या टेक्निक त्रास कमी होतोय.
त्रास कमी होतो.
आणि खरं पाहता आपला खरा मेन उद्देश जो आहे कमीत कमी पैशामध्ये उत्पन्न कसं येईल, म्हणजे कॉस्ट ऑफ कल्टिवेशन हे कसं क- कमी होईल आणि उत्पन्न कसं येईल, त्यासाठी हे टेक्निक त्यांनी सगळं वापरले. त्यानिमित्ताने या गावचे जे कृषी सहाय्यक आहे मोरे साहेब आहे, मंडळ कृषी अधिकारी राठोड साहेब आहे, त्याचप्रमाणे आत्म्याचे जे कर्नर साहेब आहे, तालुका कृषी अधिकारी डांबळे साहेब आहे, हे त्यांना ज्या ज्या वेळेस त्यांना शेतकऱ्या खऱ्या अर्थाने मार्गदर्शन गरज असते त्यावेळेस ते मार्गदर्शन करत असतात. तर मंडळ कृषी माननीय डमाळे साहेबाला विनंती करू तालुका कृषी अधिकारी की त्यांनी थोडं मार्गदर्शन करा.
अ, नमस्कार. आपली मका निश्चितच चांगल्या प्रकारची आहे. तरी आता चालू वर्षी अ, आपल्या तालुक्यामध्ये मका पिकासाठी पीक स्पर्धा आयोजित केलेली आहे. मी आपल्याला ह्या निमित्ताने एक आवाहन करेल की आता एकतीस ऑगस्टपर्यंत पीक स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची अंतिम दि- दिनांक आहे. त्याला तीनशे रुपये प्रवेश शुल्क आहे. तरी आपण आपला अर्ज, अ, प्रवेश शुल्क आणि सात बारा आठ उतारा आपल्या कृषी सहाय्यक यांच्याकडे सादर करावा आणि आपल्या तालुका स्तरावर स- जी पीक स्पर्धा आयोजित केली आहे त्याच्यामध्ये आपण सहभागी होऊन अति अधिकाधिक उत्पादन मिळून चांगल्या प क्रमांकाने आपण या तालुक्यामध्ये या पीक स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे असे मी आपल्याला आवाहन करत आहे.
मित्र, तुम्ही पाहिलं असेल डमाळे साहेबांनी एक
आणि ह्या ह्यासोबतच आपल्याबरोबरच तालुक्यातील इतर जरी जे शेतकरी असतील त्यांना देखील पीक स्पर्धेमध्ये सहभागी होण्याविषयी विषयी आपण उद्युक्त करावे.
हा तर डमाळे साहेबांनी एक पीक स्पर्धा आहे आता सध्याची ज्याची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट आहे आणि सर्वांना विनंती, जसे जुन्नरे साहेबांनी या पीक स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे तसं खऱ्या अर्थाने ज्यांचं ज्यांचं पिकं चांगलं आहे, तुमचं सोयाबीन असेल, तुमची ज्वारी असेल, तुमची बाजरी असेल, तुमची मका असेल, ज्या ज्या शेतकऱ्यांचं चांगलं पीक आहे त्यांनी शंभर टक्के या पीक स्पर्धेमध्ये भाग घ्यायला पाहिजे.
ऑगस्ट
आणि तालुका प स्तरावर वेगळे बक्षीस आहे, जिल्हा स्तरावर वेगळे आहे, राज्य स्तरावर वेगळे बक्षीस आहे. खऱ्या अर्थाने आपलं जर आपण जे काम करतो, जे टेक्निक वापरतो त्याचं जर खऱ्या अर्थाने जर आपल्या शेतकऱ्यापर्यंत जायचं असेल, त्याचं आपल्याला काहीतरी भेटायचं असेल तर त्याच्यापासून आपल्या शंभर टक्के या पीक स्पर्धेमध्ये आपण भाग घ्यायला पाहिजे. या नांदगाव तालुक्यात नाही सर्व महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो मित्रो, एकतीस तारीख शेवटची आहे तरी सर्वांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या पीक स्पर्धेमध्ये भाग घ्यावं. आणि त्याचप्रमाणे पुन्हा एकदा हे जे तंत्रज्ञान जुन्नर साहेबांनी वापरलं ते सुद्धा आपल्या प्रत्येकाने आपल्या शेतामध्ये वापरायला विनंती करतो.
त्याच्यावर एक
नमस्कार. तर त्याच्यावर घ्या आणि याच्यावर मकेवर बी घ्या, पूर्ण मक्याचं पूर्ण हां घ्या, मकेवर घ्या, ठिबक घ्या, हा येऊ दे ना, हां त्याच्यावर ठिबक घ्या, कंस घ्या, दोन दोन आलेले सगळं
हो.
चार फूट सरी ड्रीप इरिगेशन.
जवळ घ्या व्यवस्थित, दोन वेळेतलं अंतर घ्या, सगळे घ्या.
ठीक आहे, हां ठीक आहे. असं इथं का? इथं धरून हां, म्हणजे पीक पण येऊन जाईल.
करा बंद.